नमस्कार, faktyojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर RTE अंतर्गत संपूर्ण माहिती प्रवेश प्रक्रियेसंदर्भात आपल्या चॅनलवर दिली जाते. तर पाहू शकता की वेटिंग लिस्टमधील जी निवड यादी झाली तर याच्यामध्ये फक्त 9948 कॅन्डिडेट आहे, तर यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि कागदपत्रे पडताळणीसाठी येथे पाहू शकता की मुदत येथे देण्यात आली आहे. तर याच्यामध्ये फक्त एकच दिवस शिल्लक आहे. पाहू शकता की एप्रिल 1 तारखेपर्यंत ही मुदत देण्यात आलेली आहे. अनेक यूट्यूब चॅनल आहेत त्याच्यावरती सांगण्यात येत आहे जास्तीत जास्त वेटिंग लिस्ट जे पाल्य आहेत, ज्यांच्या पालकांचं पाल्य आहे त्यांचं सिलेक्शन होईल असं सांगितलं जात आहे. परंतु लक्षात घ्या की बहुतेक ज्या नामांकित शाळा आहेत यांच्या जागा फुल झालेल्या आहेत. आता ज्या जागा उरलेल्या आहेत केवळ त्याच जागांवर आधारित जी निवड प्रक्रिया आहे ती चालू राहणार आहे. तुम्ही येथे पाहू शकता की पहिल्या वेटिंग लिस्टमध्ये जे आहे तर याच्या अंतर्गत जे ॲडमिशन सिलेक्शन आहे ते आता कमी कमी होत चाललेलं आहे. साधारणतः अजून 1 ते 2 राऊंड लागतील आणि त्याच्यानंतर ही जी RTE प्रवेश प्रक्रिया आहे ती थांबवण्यात येईल. तर अपेक्षित धरूया जास्तीत जास्त जे पालक आहेत यांना याच्यामध्ये संधी मिळत नाहीये, तर हे सत्य आहे. त्यामुळे पालकांनी पोर्टलवरती जाऊन प्रत्येक शाळानुसार तुम्ही ज्या शाळांमध्ये पाहू शकता की लिस्ट ॲडमिटेड या टॅबवरती जाऊन प्रत्येक शाळानुसार तुम्ही ज्या शाळा दिल्या होत्या त्याच्यामध्ये किती जागा रिक्त आहेत, जर जागा रिक्त असतील आणि वेटिंग लिस्टमध्ये पहिल्या क्रमांकामध्ये तुमचं नाव असेल तरच प्रतीक्षा करायची आहे, अन्यथा तुमच्या पाल्याचा प्रवेश घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे ज्यांचं वेटिंगमधून निवड झालेली आहे अशा पालकांना 1 तारखेपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मुदत देण्यात आली आहे. साधारणतः 2 ते 3 दिवसानंतर जर मुदत वाढली नाही तर हा जो तिसरा राऊंड आहे तो प्रसिद्ध केला जाईल. त्यामुळे अशा प्रकारे तिसरा राऊंड प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या faktyojana या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.